तर अशा पद्धतीने आपली गवारी झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा गवारी नक्की ब-, बनवून बघा. चला तर मग पुन्हा एकदा अशा छोट्याशा आणि साध्या सोप्या व्हिडिओमध्ये भेटूयात. नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर त्याआधी आज आपण बनवणार आहे gavarichi bhaji. टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीने पटकन झटपट बनवू शकता. एकदम सोपी पद्धत मी दाखवणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता आपण वळूयात वेळ न घालवता gavarichi bhaji बनवण्यासाठी. तर gavarichi bhaji बनवण्यासाठी मी इथे पावशेर गवारी घेतली बघा. एकदम गवारी म्हणजे कोवळी आहे आणि स्वच्छ निवडून दोन तीन पाण्याने धुवून घेतली. आणि इथे घेतलेत पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घेतलेत, घरगुती मसाला, चवीपुरतं मीठ लागणार आहे आपल्याला, आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. तर शेंगदाण्याचा कुठेही लागणार आहे आपल्याला, आणि तेल. एवढ्या साहित्यातनं आपण एकदम सोप्या पद्धतीने gavarichi bhaji एकदम चवीला भन्नाट लागते अशी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गॅसवरती मी कढई ठेवली. आता कढईत आपल्याला तेल घालायचे. एक सव्वा पळी तेल घातले मी. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. आणि ते घेतले मी, आपल्याला पाणी लागणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं पण सांगायचं विसरले मी तुम्हाला. तर तेल चांगलं गरम होऊन द्यायचंय. तर आता तेल गरम झालंय आपलं, आपण त्याच्यात लसूण टाकणार आहे. तुम्हाला जिरी मोहरी टाकायची असेल तरी तुम्ही टाकू शकता, पण मी टाकणार नाही. अशा पद्धतीने पण खूप पटकन आणि खूप चवीला छान होते भाजी. आणि लसूण आता लालसर रंगावरती, तांबूस रंगावरती भाजलाय. लगेच आपल्याला गवार टाकायची आणि छान अशी परतून घ्यायची चांगलं आपल्याला मिक्स करून. तर बरेच जण काय करतात, फोडणी द्यायच्या आधी ही बिन तेल टाकतात, गवारी भाजून घेतात. तर तसं न करता म्हणजे जरा लांब सडक लांब असते बघा गवारी, त्या गवारीला तसंच करावं लागतं, कारण जरा चव त्याला कमी असते ना, त्यामुळे. पण ही देशी गवारी आहे त्यामुळे मी डायरेक्ट फोडणी दिली. अशी केली तरी खूप छान लागते. तर आता ही छान अशी मिक्स करून घेतली मी. तर आता आपल्याला काय करायचं इथं थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं.
आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि घेतानाच ना गवारी कोवळी बघून घेतली ना म्हणजे शिजते पण पटकन आणि चवीला खूप छान लागते. तर आता छान असं मिक्स करून घेतलंय. आपल्याला काय करायचं आता, कमी गॅस करून झाकण ठेवून एक दोन मिनिटं अशीच वाफ काढून घ्यायची. आणि तोपर्यंत मी आता हे शेंगदाणे बारीक करून घेते. दोन मिनिटं तोपर्यंत आपली गवारी वाफेवरती होती. तर आता दोन तीन मिनिटं झालेत, आपण आता झाकण काढून घेऊयात. तर इथे बघा म्हणजे बऱ्यापैकी मऊ झाली आहे गवार तेलातच. तर काय इथे काय होतं, आपण जर मीठ घातलं होतं ना त्यामुळे ते मिठामुळे गवारीला पाणी सुटले, पाणी सुटल्यासारखं झालंय. तुम्ही इथे बघू शकता तेल एकदम कमी घातले आपण. तर आता आपल्याला काय करायचंय, छान असं मिक्स करून घेतलंय मी. तर आता आपण काढलेला मसाला टाकायचा त्याच्यात. आणि मसाला टाकल्यानंतर बऱ्यापैकी माझी गवार शिजली आहे. तर एकदम थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आपल्याला, कारण एकदम कोवळी गवार आहे त्यामुळे मी जास्त मला पाणी घालायची गरज लागली नाही इथं. तर इथे मी थोडंच पाणी घातले, तुम्ही बघू शकता अंगापुरतं म्हणतात ना तसं, तर अगदी थोडंसंच घातले. आणि शेंगदाण्याचं कूट अशा पद्धतीने बारीक करून घेतलाय. आपल्याला कूट जास्त बारीक करायचं नाही आणि थोडंसं शेंगदाण्या कुटाचं शेंगदाण्या कुटाचं प्रमाण वाढवायचं आहे आपल्याला इथं, त्यामुळे काय होतं भाजीला चव छान येते. तर आता आपल्याला ह्या स्टेपला फक्त कमी गॅस करून एक चार ते पाच मिनिटासाठी गवारी ठेवणार आहे मी, झाकण ठेवणार नाही कारण ऑलरेडी कोवळी गवार आहे त्यामुळं. तर बघूयात आपण पाच मिनिटांनी. तर इथे बघा तीन चार मिनिटं झालेत, तर गवारी छान अशी शिजली. मी अजिबात झाकण ठेवलेलं नव्हतं, मला इथे दाबून दाखवते. आणि थोडंसं नॉर्मल पाणी आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, हा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करायचंय. तर तुम्ही इथे बघू शकता दिसायलाच किती सुंदर दिसते गवार. तर चपाती बरोबर भाकरी बरोबर खूप छान लागते किंवा वरण भाताबरोबर जरी तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही गवारी बनवली ना तरी खूप छान पद्धतीने होते. तर एक दोन मिनिटं आपल्याला पुन्हा गॅसवरती असंच ठेवायचंय, म्हणजे काय होतं म्हणजे कूट छान असा भाजीला लागला जातो आणि चवही खूप छान येते. तर एक दोन मिनिटं झालेत, अशा पद्धतीने आपली गवारी झाली. तर आता गॅस बंद केलाय मी, गवारी आपली खाण्यासाठी तयार झाली. तर आता काढून घेते. तर अशा पद्धतीने आपली गवारी झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा गवारी नक्की ब-, बनवून बघा. चला तर मग पुन्हा एकदा अशा छोट्याशा आणि साध्या सोप्या व्हिडिओमध्ये भेटूयात.